आपलं नांदेड नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज नमस्कार आपलं नांदेड मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आज माझ्यासोबत ओबीसीचे महाराष्ट्राचे नेते नवनाथ आबा वाघमारे आणि वंचित बहुजन आघाडीचे नांदेड लोकसभेचे उमेदवार अविनाशजीकर आहेत आबा आपण सकाळपासून नांदेड जिल्ह्यामध्ये दौरा फिरत आहात काय परिस्थिती आहे वंचितच्या उमेदवाराला आपण पाठिंबा दिलेला आहे परिस्थिती कशी आहे आज मी माझे मित्र या नांदेड लोकसभा क्षेत्राचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अॅडव्होकेट अविनाशजी भोसेकर यांच्या प्रचारासाठी आज मी या ना नांदेड जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यामध्ये गेलो तर तो, तो प्रचंड असा प्रतिसाद आहे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे काही ठिकाणी दडपणजरी असलं तर लोकांनी मतदान करण्याचं ठरवलेलं आहे आणि गेल्या दीड वर्षामध्ये जो मराठा समाजाकडून ओबीसीवर दडपशाही सुरू आहे आणि ओबीसीचं आरक्षण हिसकावण्याचा प्रयत्न आहे आजपर्यंत ओबीसीनी मराठा आरक्षणाला कधी विरोध केला नाही परंतु मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे असं ओबीसीचं मत होतं आणि त्याप्रमाणे मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण मिळालं सुद्धा होतं परंतु काही राजकारण्यांनी स्वतःची सत्ता घेण्याच्या नंतर झोप येत नाही म्हणून राज्य अशांत करण्याचं के काम केलं त्यामध्ये शरद पवारांनी कुठतरी हे राज्यामध्ये अस्थिरता आणि राज्य अशांत करून कुठतरी जारांगी नावाच्या मूळ छपरी आणि बावीस माणसाला समोर करून जाती जाती द्वेष पसरण्याचं काम केलं परंतु या गोंधळामध्ये ओबीसीचं अस्तित्व संपवण्याचं संपत आलेलं आहे कारण सत्तावन्न लाखांपेक्षा जास्त बोगस नोंदीमार्फत राज्यामध्ये कुंभी प्रमाणपत्र वाटप करण्यात आले त्यामध्ये विशेषतः मराठवाड्यामध्ये आणि जर सत्तावन्न लाख बोगस कुंभी प्रमाणपत्र वाटप होत असतील तर येणाऱ्या काळात तुमचा ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होणार नाही अशी तयारी या मराठा प्रस्थापित नेत्यांनी करून ठेवली त्यामुळे ओबीसींना माहीत झालंय की आपला प्रतिनिधी लोकसभेत गेला पाहिजे आपला प्रतिनिधी विधानसभेत गेला पाहिजे कारण आता आपले प्रतिनिधी जर विधानसभेत नाही गेले आणि लोकसभेत नाही गेले तर आपले प्रतिनिधी ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होणार नाहीत त्यामुळे आता एकच चावी राहिली आपल्याकडे ती म्हणजे लोकसभा आणि विधानसभा तर लोकसभा सुद्धा हातातून निघून गेली तर योगायोगाने नांदेडची लोकसभा पोटनिवडणूक होत असल्यामुळे माझे मित्र अविनाश घेशीकर ते लढत आहेत आणि आमचे डॉक्टर माधवजी विदे या नायगाव विधानसभा क्षेत्रामध्ये लढत आहेत नायगावच नाही नांदेड पूर्ण मतदार लोकसभा मतदारसंघामध्ये जेवढे विधानसभा क्षेत्र येईल तिकडे सगळीकडे वंचित बहुजन आघाडीचं वातावरण चांगलं आहे कारण कोणीही बहुजनांची कोणी ओबीसीची बाजू घेत नसताना श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांनी या राज्यामध्ये अविनाश भुसेकर यांच्या आग्रहामुळे राज्यामध्ये अगदी पूर्ण महाराष्ट्रामध्ये पदयात्रा रॅली काढून ओबीसीचं आरक्षण वाचावं हो, आणि ओबीसीचे शंभर आमदार आम्ही करू असं ओबीसी समाजाला आश्वासित केल्यामुळे नक्कीच ओबीसी समाज आता सध्या वंचित बहुजन आघाडी म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांच्या पक्षाकडे आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांकडे आश्चर्य पाहत आहे आणि नक्कीच त्यामधून ओबीसीचे अनेक आमदार या राज्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या अं पक्षामधून आणि काही अपक्ष असतील काही वेगवेगळ्या हो पक्षात असतील परंतु नक्की शंभर पेक्षा जास्त ओबीसीचे आमदार सभागृहातले राहतील त्या जोडीला एस सी आणि एसटीचे असतील मुस्लिम असतील असं खर तर हे सर्व समीकरण एकत्र आलं तर नक्कीच येणाऱ्या काळात राज्याचा मुख्यमंत्री महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ओबीसी असेल आणि कुठेतरी उपमुख्यमंत्री आणि दलित राहील आणि नक्कीच या राज्यामध्ये जे वातावरण दूषित केलं आणि राज्यामध्ये जे गुंडशाही गुंडशाही आणि राज्यामध्ये जे भ्रष्टाचार हे सर्व थांबायचा असेल महागाई थांबायची असेल तर नक्कीच ओबीसीचा मुख्यमंत्री येणाऱ्या काळात महाराष्ट्राला शांत करेल या अनुषंगाने आपण बोललात की आज जे राष्ट्रीय पक्ष आहेत महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण देशामध्ये एकीकडे एक बोलल्या जातं की त्यांचा डीएनए हा भाजप भाजप म्हणतो की आमचा डीएनए हा ओबीसी आहे परंतु प्रमुख प्रमाणे आपण पाहतो की या राष्ट्रीय पक्षाकडून ओबीसी ला उमेदवारी दिली गेलेली नाही आपण काय बघा भाजपचं ओबीसीवर असणार पुतला मावशीचं प्रेम आहे कुठेतरी निवळ नाटक करायचं ढोंग करायचं ओबीसी आमच्या डीएनए म्हणायचं डीएनवे फडणवीस वारंवार अनेक सभामध्ये सांगता की ओबीसी आमचा डीएनए अरे देवेंद्र भाऊ तुम्ही डीएनए ओबीसीचा तुमचा म्हणता परंतु ओबीसी एवढा अन्याय होत असताना ओबीसीच्या पाठीत खरगीर खुसत असताना तुम्ही त्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असताना काय दिवे लावले ओबीसीच्या ओबीसीच्या विरोधात ओबीसी मध्ये घुसखोरी सत्तावन्न लाख प्रमाणपत्रामार्फत घुसखोरी असताना देवेंद्र फडणवीस काय झोपले होते का म्हणजे देवेंद्र हे फक्त काय तो मार मी रडल्यासारखं करायचं हे सगळं देवेंद्र फडणवीस असेल एकनाथ शिंदे असेल किंवा शरद पवार असेल उद्धव ठाकरे हे सर्व जातीवादी लोक आहेत यांना गरीब समाजाचा कुठलाही कळवा नाही यांना नाते गोट्यातील राजकारण करण्याचं कळत प्रस्थापित आणि निजामी मराठ्यांचं हे निजामी मराठ्यांना मोठं करण्याचं काम करतात अशोक चव्हाण शंकरराव चव्हाण झाले की अशोक चव्हाण अशोक चव्हाण झाले की अमिता बाबी अमिता बाभी झाली की त्यांची कन्या म्हणजे एका घरात राजकारण कसं ठेवायचं भास्करराव खतगावकर झाले की त्यांची सुनबाई म्हणजे प्रत्येक ठिकाणी कुठं चिखलीकर झालं की चिखलीकर ची बहीण बहीण झालं की नेहना हे राज्यात प्रत्येक ठिकाणी हे असं चित्र आहे परंतु या चित्राला चित्रा आता पूर्ण ओबीसी बहुजन समाज दलित समाज एससी आणि आणि एसटी समाज मुस्लिम समाज सर्वच करता येणार अत्याचाराला करता येईल त्यामुळे परिवर्तन हे आठ आहे आणि नक्कीच ओबीसी ची राज्यामध्ये शंभर पेक्षा जास्त आमदार निवडून निश्चित धन्यवाद आपण आम्हाला मुलाखती दिल्याबद्दल धन्यवाद